नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समित्या येवला आवक आहे सोळा हजार क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे एक्क्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती धुळे आवक आहे नऊशे शेहेचाळीस क्विंटल, किमान दर एकशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवक आहे तीन हजार क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार सहाशे छत्तीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर आवक आहे सतरा हजार तीनशे बारा क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे बारा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवक आहे एक हजार चारशे एक्क्याऐंशी क्विंटल, किमान दर पाचशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार आठशे बारा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कळवण आवक आहे सहा हजार पाचशे क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये.